श्री स्वामी समर्थ. सकाळचे साधारण इथे पाच वाजलेले आहेत आणि सुंदरशी अशी पहाट. हा व्ह्यू मी खास करून कॅप्चर केला, कारण सकाळी उठल्यानंतर हा पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला भेटतो, कारण पहाटे सगळीकडे शांतता असते आणि पक्ष्यांचा जो आवाज असतो तर तो छान ऐकायला येतो, म्हणून हा क्लिप मी कॅप्चर केला. तर सकाळी साडेपाच वाजता माझे सगळे कपडे वगैरे धुवून झाले होते. मला पोर्च क्लीन करायचा होता, कारण नेहमी म्हणजे डेली जे हाऊसकीपिंगचे दादा आहेत तर ते क्लीन वगैरे करून जातात, पण मला रोज डेली रांगोळी काढावी लागते आणि दारामध्ये छान स्वच्छता असते, प्रसन्न वाटतं, म्हणून मी सर्व झाडांच्या कुंड्या त्यांना पाणी घालून घेतलं. आज संडे आहे, त्यानंतर आमचा काही प्लॅन फिक्स होतो, म्हणून मी सगळ्या झाडांना पाणी टाकून घेतलं. पोर्च वगैरे सगळ्या व्यवस्थित क्लीन केला. आता खूप ऊन जाणवतं, त्यामुळे झाडांमध्ये पाणी जास्त राहत नाही, झाडे सुकतात, त्यामुळे मी पहाटेच झाडांना पाणी वगैरे घातलं. तुम्हाला वाटेल की हा व्हिडिओ मी संध्याकाळी घेतलेला आहे, तर तसं नाही आहे, कारण आत्ता साडेपाच वाजलेले आहेत, त्यामुळे पहाटेचे, म्हणून तुम्हाला बाहेर अंधार दिसतोय. तर आम्ही इथे रेडी झालो होतो. नंतर मधल्या वेळात जे काही होतं ते मी कॅप्चर नाही केलं. आमचा अचानक प्लॅन झाला होता, त्यामुळे आम्ही सगळेजण रेडी झालो. एका हॉटेलमध्ये मस्त नाश्ता वगैरे केला. जायचं होतं एकीकडे आणि निघालो दुसरीकडेच. नाश्ता वगैरे झाल्यानंतर कापूर होल म्हणून एक घाट आहे, एक छोटंसं गाव आहे. तर घाटातून जाताना हे एक दुकान आहे शेतकऱ्याचं. तर इथे प्रत्येक व्हरायटीचे रिझनेबल प्राईजमध्ये ग्रेन्स, कडधान्य वगैरे भेटतात. तर जो आपला मार्केटचा भाव आहे त्याच्यापेक्षाही अगदी स्वस्तात हे धान्य इथे तुम्हाला भेटतात. तर कधी या मार्गे तुम्ही गेलात तर नक्की या ठिकाणी व्हिजिट करा. सगळ्या प्रकारच्या चटण्या, डाळ, त्याचबरोबर पापड, सांडगे, त्यामध्ये पण भरपूर प्रकार आहेत सांडग्यांचे, म्हणजेच ज्याला वडे म्हणतात, म्हणजे उन्हाळी वाळवण, हे सगळं इथे भेटतं. तर त्यामुळे नक्की घ्या. आम्हाला देखील थोड्या वस्तू इथे घ्यायच्या होत्या, तांदूळ, मसूर, त्यानंतर जिरे, मोहरी, हरभरा, प्रत्येक कडधान्य तुम्हाला इथे भेटतं. खूप छान आहे इथं. त्यामुळे इथे आम्हाला जे काही घ्यायचं होतं त्या सगळ्या वस्तू आम्ही घेतल्या. त्यानंतर थोडं पुढे आल्यानंतर ह्या सगळ्यांना रस घ्यायचा होता, परंतु मला काही रस जास्त आवडत नाही, त्यामुळे मी घेतला नाही. मला एक वस्तू हवी होती रेसिपीसाठी, पण ती मला भेटली नाही. तर इथे छान छोटासा खलबत्ता होता, पण माझ्याकडे यामध्येच असाच सेम आहे, पण थोड्या मोठ्या साईजचा आहे. मला छोटा खलबत्ता हवा आहे, पण असा नको आहे, म्हणून मी तो काही घेतला नाही. जी वस्तू हवी होती ती तर इथे काही मिळालीच नाही. पण खूप छान असे वेगवेगळ्या टाईप्सचे.
छान अशी भांडी इथे होती कमी प्राईजमध्ये. जर कधी घ्यायची असतील तर नक्की याच रूटला आहेत, तर ते तुम्ही नक्की घेऊ शकता. तर वाटलं आता प्लॅनिंग केलं आळंदीला जायचं आहे फिरायला, पण नंतर सगळं काही ते कॅन्सल केलं आणि आम्ही आलो होतो मांढरदेवीच्या काळूबाईला. मला आठवत नाही आहे की लास्ट टाईम मी कधी आले होते. साधारण मी एक चार पाच वर्षांची असेल बहुतेक. तर त्यावेळेस मी माझ्या आजोळचे जे लोकं आहेत, मामा वगैरे, आजी, माझी मावशी, त्यांच्यासोबत आम्ही आलो होतो मांढरदेवीला. तर त्यानंतर आत्ता मी आले आहे इथे. तर आम्ही फायनली इथे मस्त देवीच्या पायथ्याशी पोचलो. खूप ऊन पण होतं आणि गर्दी पण होती, कारण संडे होता. खूप मोठी लाईन होती, पण आम्हाला दर्शन व्यवस्थितपणे भेटलं. खूप छान असं इथे दर्शन झालं. खूप ज्या जुन्या आठवणी होत्या, म्हणजे मला आठवत पण नाही एवढं, पण मला एक गोष्ट आठवते की मी माझ्या मामांसोबत गेले होते आणि त्यांचा या ठिकाणी बूट चोरीला गेला होता. ती एकच गोष्ट तेवढी लक्षात आहे. तर खूप छान इथे आल्यानंतर वाटलं, खूप मस्त. खूप वर्षांनी मी इथं आले, जवळपास वीस वर्ष होऊन गेले. तुम्ही कधी आला नसाल तर नक्की विजिट करा. खूप सुंदर असं इथे मंदिर आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला देखील विसरू नका. जे काही थोडेफार फोटो इथे आम्ही काढले होते ते व्हिडिओच्या शेवटी मी टाकलेले आहेत, त्यामुळे नक्की बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असंच सपोर्ट करत राहा. चला तर मग पुन्हा भेटूयात, तोपर्यंत सगळ्यांची काळजी घ्या.